नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी, विषय आहे मराठी. यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 2 बोलणारी नदी हा पाठ आपण वाचन करणार आहोत. तसेच या पाठामध्ये काय दिलेले आहे ते समजून घेणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, धड्याचं नाव आहे बोलणारी नदी. आता नदी कधी बोलते का? तर नदी बोलत नाही. मग या धड्याचं नाव का बरं असं दिलं आहे विनोदी गमती बोलणारी नदी? नक्की या पाठामध्ये काय आहे ते आता आपण समजून घेऊया. चला तर मग पाठ वाचन करूया आणि पाठामध्ये काय दिलेले आहे ते समजून घेऊया. पहा, एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. पहा, एक मुलगी होती इयत्ता चौथीमध्ये शिकणारी, तिचं नाव काय होतं? लीला. आणि तिला खोड्या काढायची, लोकांना त्रास द्यायची आवड होती. पण ती त्रास मुद्दाम द्यायची का? नाही, तर ती गंमत म्हणून लोकांच्या काय करायची? खोड्या काढायची. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूस थोडे चालत गेले की नदी होती. पहा, आणि मग लोकांच्या खोड्या काढण्यासाठी ती काय करायची? वेगवेगळ्या युक्त्या म्हणजे आयडिया करायची आणि ती तिला जसं मनाला वाटेल तसं ती वागायची. आणि एवढंच नाही तर तिच्या घराच्या मागे काय होतं रे? एक नदी होतं आणि तिचं घर होतं गावाच्या टोकाला. पहा, इथे एक शब्द दिलेला आहे वावर. वावर म्हणजे काय? शेती, है ना. हा समानार्थी शब्द आहे शेतीसाठी वावर. पुढे वाचूया आपण. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली, नको खाऊ. ताई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणजे तिची आजी म्हणाली. काय म्हणाली आजी पा? लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. पा, आणि ही लीला जी छोटी मुलगी आहे खोडकर, तिला काय झालं? एका दिवशी बर्फाचा गोळा खावासा वाटला. आपणाला देखील उन्हाळ्यामध्ये बर्फाचा गोळा खावासा वाटतो ना, तसं लीलाला देखील बर्फाचा गोळा खावासा वाटला. पण तिला तिची आई काय म्हणली? नको खाऊ. ताई पण काय बोलली? नको खाऊ. आणि माई म्हणजे तिची आजी देखील काय बोलली की बर्फाचा गोळा खाऊ नको. का खाऊ नको? कारण बर्फाचा गोळा खाल्ल्याच्या नंतर काय होईल? सर्दी होईल, गळा दुखेल, आहे ना, आणि नाकाला पाणी येईल, असं तिच्या माईनं म्हणजे आजीने सांगितले. पहा, या ठिकाणी एक चित्र दिसत आहे. त्या चित्रामध्ये आपणाला लीला दिसत आहे. लीलासोबत एक मुलगी आहे मोठी, ती तिची बहीण आहे आणि तिची आई आणि आजी देखील आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहे. आणि लीलाला बर्फाचा गोळा खावा असं वाटत आहे, बघा चित्रामध्ये दिसत आहे. आपण आणखी पुढे वाचूया. खरोखर लीलाने बर्फाचा गोळा खाल्ला का पाहूया. आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली.
तिला तर बर्फाचा गोळा खायचा होता, पण आई, माई आणि ताईनं काय सांगितलं की बर्फाचा गोळा खाऊ नको. मग आता तिने विचार केला. ती पहा काय करते, एक तिला एक युक्ती सुचली, आयडिया सुचली. मग तिने काय केलं तर नदीकडे गेली. आता नदीकडे जाऊन काय करते पहा. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पहा, ती नदीला जाते आणि नदीला विचारते की मी बर्फाचा गोळा खाऊ का नको? पण मित्रांनो, नदी बोलेल का? नाही. मग लीला काय करते, ती हुशार असते, युक्ती करते, ती स्वतःच नदीचा आवाज काढते आणि असे वाटतं की आपल्याला नदी बोलत आहे. आणि काय म्हणते पहा, नदी बोलणार कशी असे देखील स्वतःला बोलते आणि पुन्हा काय म्हणते, बोल ग लीला, म्हणजे स्वतःच नदीचा आवाज काढते आणि काय सांगते, नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पण नदी बोलणार कशी? परत लीलाच म्हणते पहा, मग खा की, पळत जा आणि पटकन खा. तिने काय युक्ती केली की नदीला विचारायचं नाटक केलं आणि नदीचा स्वतःच आवाज काढला आणि नदी असे सांगते, असं भासवलं की जा, तुला खायचा आहे ना गोळा, पटकन जाऊन गोळा खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं ऐकू कसं? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षा मोठी मी नदीबाई, माझं ऐक बरोबर. पहा, पण लीलाला प्रश्न पडला की ताईनं पण सांगितलंय गोळा खाऊ नको, आईने पण सांगितलंय, माईने पण सांगितलंय, मग आता काय करायचं? तर ती नदीला काय म्हणते, नदीचा आवाज काढून सांगते, अगं ताईपेक्षा, आईपेक्षा आणि माईपेक्षा कोण मोठं आहे? नदीबाई. मग तू माझंच ऐक आणि जा गोळा खा. म्हणजे तिने एक युक्ती केली की नदीचा आवाज स्वतःच काढते आणि तिला जे हवं आहे ते ते नदीकडून मिळवते. असं यात आपणाला या ठिकाणी विनोद दाखवला आहे, गंमत अशी दाखवलेली आहे. आता पुढे पाहूया. लीला पळत बर्फवाल्याकडे गेली, गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, माई, आई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. पहा, आता मोठी लोक लहान मुलांना गोळा खायला परवानगी देत नाहीत. मग त्याच्यावर तिने एक युक्ती केली की नदीकडे जायचं आणि नदीचा आवाज स्वतःच काढायचं आणि असं पण ठरवलं की ताई, आई आणि माईपेक्षा नदी काय आहे? मोठी आहे. म्हणजे मोठ्या व्यक्तीनंच मला परवानगी दिली, त्यामुळे गोळा खायला काही हरकत नाही. आता पुढे पहा काय झालं आणखी. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको बुडवू शाळा. आई म्हणाली, नको बुडवू. माई म्हणाली, लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
आता जसं मागच्या वेळेस तिला बर्फाचा गोळा खावासा वाटला, तसं तिला एक दिवस शाळेत जाण्याचा कंटाळा आला. मग तिने ताईला विचारलं, ताई मी शाळेत जाऊ का? तर ताई काय बोलली, नको शाळेत, म्हणजे नको शाळा बुडवू. आई पण काय म्हणाली, नको बुडवू शाळा. मग माईला विचारलं तर माई पण काय म्हणाली की तू जरी शाळेचा कंटाळा आला तरी शाळा बुडवू नकोस, कारण तुला शिकून सवरून काय व्हायचं आहे, मोठं व्हायचं आहे आणि सुखी व्हायचं आहे. मग आता लीलाच्या डोक्यात तीच आयडिया असते. परत ती काय करते पाहत आपण पाहूया. लीला चिडली, कुणीच कसे शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा, काय करू? पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदास शाळा. पहा, मग परत तिनं काय केलं, चिडून नदीकडे गेली आणि नदीला पण सांगते की लीलाला कंटाळा आलेला आहे, शाळा बुडवायची, आता मग काय करू? पण आपणाला माहीत आहे नदी बोलणार नाही. मग तिने काय केलं, परत नदीचाच आवाज काढला, नदी बोलते असं भासवलं आणि असं सांगितलं, जर तुला कंटाळा आला तर बिंदास शाळा बुडव. आता विद्यार्थी मित्रांनो, बिंदास म्हणजे बेफिकर, कसलीही काळजी नसणार आहे ना, हा समानार्थी शब्द आहे, म्हणजे जे मनाला वाटेल ते करायचं. त्यानंतर पुढे पाहूया आता काय झालं. लीलाने शाळा बुडवली, आता पुढे काय होतं पहा. ताई आई माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने आई आणि माईला पण सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही. आता ताई, माई आणि आईपेक्षा मोठी नदी असल्यामुळे आणि नदीने परवानगी दिल्यामुळे ती शाळेत गेली नाही. दिवसभर ती नदीसोबत आणि वावरामध्ये खेळत राहिली आणि संध्याकाळी काय झाली, बरोबर शाळा सुटण्याच्या वेळेस ती घरी आली. आणि घरी आल्याच्या नंतर पण काय झालं, तिची ताई त्याच शाळेमध्ये सातवीत शिकत होती आणि ताईने आईला माईला सांगितलं की लीला आज शाळेत आली नव्हती, तिने शाळा बुडवली. सर्वांना माहीत झालं की लीलाने शाळा बुडवली. एवढंच नाही तर बोलणारी नदी हे देखील सर्वांना माहीत झालं. पण तिघीनेही तिचं गंमत करायचं ठरवलं होतं आणि तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोललं नाही. आता त्या तिघी नक्की काय गंमत करतात ते आता आपण पाहणार आहोत. पहा, काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलास, तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे 16. पहा, एक दिवस लीलाचा मामा, त्या मामाचं नाव आहे भोला, तो मामा सकाळी सकाळी काय आला, लीलाच्या घरी आला. त्यावेळेस लीला कुठे निघाली होती, शाळेमध्ये. मग मामाला पाहून लीलाला खूप आनंद झाला. का आनंद झाला? कारण मामा नेहमी तिला काही ना काही खाऊ आणायचा. आणि मग त्या दिवशी तिने विचारलं मामाला की मामा तू काय खाऊ आणलास? तर मामाने लीलासाठी काय आणलं होतं, पेढे. कसले पेढे? बदामी पेढे. आणि किती आणले होते विद्यार्थी मित्रांनो? तर 16 पेढे आणले होते. आता आपण पुढे काय होतं ते पाहूया.
16 पेढे, ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली, पण शाळेत जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. पेढे कुठे आहेत? लीलाने आल्याबरोबर विचारले. बघा, त्या मामाने 16 पेढे आणले होते, भोला मामाने, आणि लीला एकदम खुश झाली ते 16 पेढे पाहून किंवा बदामी पेढे ऐकल्याचे पाहून. त्यानंतर पहा ती काय झाले, शाळेत जायला तिला उशीर होत होता म्हणून ती काय गेली, शाळेत गेली. पण तिनं सांगितलं की मी संध्याकाळी आल्याबरोबर काय करणार, पेढे खाणार, असे ती ओरडतच शाळेत गेली. आणि दिवसभर शाळेमध्ये तिच्या ते पेढे तिच्या काय होते, समोर दिसत होते. आणि संध्याकाळी आल्याबरोबर तिने पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले. त्यावेळेस आई म्हणाली, शिंकळ्यावरच्या बुट्टीत डब्बा ठेवला आहे. आता शिंकळं म्हणजे काय माहिती आहे का आपल्याला आणि बुट्टी म्हणजे काय माहिती आहे का? तर शिंकाळे पहा, आपल्या छताला टांगलेल्या दोरीचे जाळे असते ना, ज्यामध्ये आपण दही दुधाची भांडी ठेवतो, आणि बुट्टी म्हणजे बांबूची टोपली त्यामध्ये ठेवलेली असते आणि त्याच्यामध्ये आपण घरातील भाकरी किंवा इतर वस्तू आपण त्याच्यामध्ये ठेवत असतो. तर लीलाने स्टूल घेऊन डब्बा काढला. उघडून पाहते तर डब्बा सगळा रिकामा. आई, यात तर एक पण पेढा नाही, लीला ओरडली. लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले. आई म्हणाली, अगं असं कसं होईल? तिने ताईला हाक मारली. लीलाने काय केलं, स्टूल घेतला आणि शिंकळ्यावरचा तो डब्बा पाहिला तर डब्बा उघडून पाहिला तर डब्बा काय होता, रिकामा, त्यामध्ये एक पण पेढा नव्हता. मग लीला ओरडली, आई याच्यामध्ये तर एक पण पेढा नाही. मग आई सांगते, असं कसं होईल, थांब मी ताईला विचारते. आता आई ताईला काय विचारते पहा. नीला, ए नीला. काय गं आई? नीला परसातून पळत आली. अगं पेढे कुठे गेले? आईने विचारले. कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले, मी खाल्ले 8 आणि नदीला दिले 8, नीला म्हणाली. पहा, घराच्या मागे ती जागा असते मोकळी, त्याला आपण परस म्हणतो आहे ना, त्यामध्ये असते. आणि आईने हाक मारल्याबरोबर ती घरामध्ये धावत येते. आई तिला विचारते, नीला पेढे कुठे आहेत? तेव्हा नीला अतिशय गमतीशीर उत्तर देते. नीला काय सांगते की मी 8 पेढे खाल्ले आणि नदीला 8 दिले. आता पुढे काय गंमत होते ते पाहूया. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली, आई नीलावर ओरडली. पहा, तिने नदीत पेढे टाकले का? आई म्हणते मूर्ख कुठली, नदीत पेढे टाकतात का? नक्की त्या खरोखर पेढे टाकले का ते गंमत करत होते ते पाहूया आपण. अगं हो, तूच म्हणालीस ना पेढे नको खाऊ, माई म्हणाली पेढे नको खाऊ, मग मी नदीला विचारले. नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत 16, तू घे 8 आणि मला दे 8. पहा, नीलानं पण काय केलं, लीलासारखंच मुद्दाम नदीला विचारल्याचं नाटक केलं आणि नदीनं तिला काय सांगितलं की तू 8 पेढे घे आणि 8 पेढे काय कर, मला दे. अगं पण नदी कशी बोलेल? माई आन आई एकदम म्हणाल्या. कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी, नीला म्हणाली.
आता आईला आणि माईनं विचारलं की नीला नदी कशी काय बोलेल? तर नीला काय सांगते, अगं बोलते, जशी लीलाला बोलते तशीच ती मला देखील बोलली. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नीला, आई आणि माई काय करत आहेत? लीलाची गंमत करत आहेत, कारण त्यांना लीलाची बोलणारी नदी माहीत झाली होती, है ना. आता पुढे काय होते पाहूया. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईने विचारले. आजी विचारते लीलाला, खरोखर लीला, नदी तुझ्याशी बोलते का? अगं माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की ग नाही ग लीला? नीला मध्येच बोलली. पण नीला सांगते, आई माई, अगं लीलाला गोळा खायला कोण सांगते, शाळा बुडवायला कोण सांगते? ती नदी तर सांगते ना. लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उलटली होती. आता काय करावे बरे? तिने थोडा विचार केला आणि म्हणाली. आता लीलाला समजलं की माई, ताई आणि आई काय करत आहेत, आपला गंमत करत आहेत आपली. त्यांना तिच्या बोलणाऱ्या नदीविषयी माहीत झालं. मग आता ती काय म्हणते पहा, ताई, आई, माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही. आणि लीला कबूल होते की यापुढे मी नदीशी बोलणार नाही किंवा नदीचा आवाज काढून स्वतः बोलणार नाही आणि कोणतीही गोष्ट करणार नाही. माई हसत कपाटाकडे गेली आणि डब्बा घेऊन आली. लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. माईनं काय केलं की कपाटामध्ये जो डब्बा ठेवला होता तो घेऊन आला, कारण नीलाने डब्बा नदीकडे नेला नव्हता किंवा नीलाने नदीला पेढे दिले नव्हते. ते लीलाची काय करत होते? गंमत करत होते. मग माईने एक पेढा नीलाला दिला, एक पेढा लीलाला दिला आणि त्यांना सांगितलं खेळायला जा. पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली. आता पेढा घेऊन लीला कुठे गेली? गोट्याकडे गेली. आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय? माई हसून म्हणाली. आता माई काय म्हणते, आता ही गोट्याकडे गेली म्हणजे नक्की म्हशीला बोलेल काय आता, का म्हशीचा आवाज काढून स्वतःच बोलेल, जशी की ती नदीशी बोलत होती. अशा प्रकारे बोलणारी नदी हा एक छानसा पाठ आहे. या पाठामध्ये लीला नावाची छोटीशी मुलगी आहे, ती नदीशी बोलते आहे ना. नदीशी बोलते का? नाही, तर नदीचा स्वतःच आवाज काढते आणि तिला जी पाहिजे असते ती गोष्ट ती नदीने सांगितली असे सांगून करत असते. अशा प्रकारे बोलणारी नदी हा एका छोट्याशा लीला नावाच्या मुलीची गोष्ट आहे, जी की भारी खोडकर असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण हा बोलणारी नदी हा पाठ समजून घेतला. मला आशा आहे तुम्हाला ही गोष्ट चांगल्या प्रकारे समजली असेल. या पाठाचा स्वाध्याय घेऊन आपण नक्कीच पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.